जय हरी. आज आपण ताल दादरा विषयी माहिती जाणून घेणार आहोत. ताल दादरा मात्रा सहा आहेत, खंड दोन, प्रत्येकी तीन मात्रेचे, टाळी पहिल्या मात्रेवर आणि खाली चौथ्या मात्रेवर आहे. तालाचे बोल धा धी ना धा ती ना, धा धी ना धा ती ना असे आहे. तालाची हातावर टाळी देताना आपण अंकाच्या सहाय्याने मोजू. एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा. आता याच्यावरती तालाचे बोल म्हणायचे. धा धी ना धा ती ना, धा धी ना धा ती ना, धा धी ना धा ती ना. आता ताल आपण बराच वेळ देऊ, माझ्याबरोबर म्हणण्याचा प्रयत्न करा. धा धी ना धा ती ना, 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 धा धी ना धा ती ना. अशा प्रकारे जर सराव केला तर आपल्याला ताल दादरा हातावर टाळी देऊन म्हणता येईल. रामकृष्ण हरी.